पुसद तालुक्यामध्ये ढगफुटीच्या पावसाने संपूर्ण हाहाकार माजवला आहे. त्याचाच फटका धानोरा इजारा गावाला बसला आहे. गावातून बाहेर येण्यासाठी असलेला नदीवरील पूल खचल्या गेल्याने येण्या-जाण्यासाठी नागरिकांना रस्ता नसल्याने मोठी समस्या निर्माण झाली आहे. अशावेळी आरोग्याची मोठी समस्या निर्माण झाल्यास दवाखान्यात नेण्यासाठी पंचायत झाल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केल्या जात आहे.
ह्या पुलाची अशी दुरावस्था झाल्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यांचा येण्या जाण्याचा मुख्य जो रस्ता आहे, शाळेमध्ये येण्या जाण्याचा जो मुख्य रस्ता आहे तो कायमस्वरूपी बंद पडलेला आहे. आता विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये कसे जाण्याचे आणि कसे येण्याचे प्रयत्न करा हा प्रश्न त्यांच्या पालकाला पडलेला असून पालकांनी शासनाला याबाबत न्याय मागण्याची पुकार दिलेली आहे.
हा नमस्कार, मी उद्धव अर्जुन दांडेकर, राहणार धानोरा इजारा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी असून काल एवढं पाणी झालं, ढगफुटी झाली साहेब आमच्या गावामध्ये आणि एवढा पूर आला की गावाभोवताल पूर्ण गावाला पाण्याचा वेढा बसला आणि गावाच्या शेजारचे हे पूर्ण जमिनी वाहून गेल्या, एकदम उद्ध्वस्त झालं जमिना आणि पीक नष्ट झाले एकदम असे आमच्या गावातले. आणि वड्याचा हे रोड जाणारा जे आहे हे पूल तुटला पूर्ण, या साईडचा तुटला आणि त्या पलीकडल्या साईडचा तुटला. डीपीचे कनेक्शन, डीपी वाहून गेली, डीपीचे लाईनीचे पूल तुटले आहे आणि पूर्ण पाणीच पाणी झालं चौकड, असं सगळं बरबाद झालं गावचे असे पिकं. एवढं बोलून मी बस संपवतो.
त्यामुळे प्रशासनाने या भागाचा दौरा करून गावकऱ्यांचा प्रश्न निकाली काढावा आणि त्यांना इलाज करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा ही जर समस्या अशीच राहिली तर आजारपणाच्या काळात या असुविधेमुळे एखाद्याचा मृत्यूही होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया गावकऱ्यांनी सत्ताशाही न्यूज चॅनलकडे व्यक्त केल्या आहे. ढगफुटीने धानोरा इजारा गावात आलेल्या पुरामुळे गावाला पूर्णपणे पाण्याचा वेढा बसला होता. संपूर्ण जमिनी वाहून गेल्यात, शेतातील पीक देखील पूर्णपणे नष्ट झाले आहेत. पूलही तुटला, त्यामुळे गावाचा संपर्क तुटला आहे. तर डीपी सुद्धा वाहून गेल्याने लाईन बंद झाली, त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागतोय. एकंदर संपूर्णतः धानोरा इजारा गाव बर्बाद झाल्याची संतप्त प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक उद्धव अर्जुन दांडेकर यांनी सत्ताशाही न्यूज चॅनलचे प्रतिनिधी सुनील गंगाखेडे यांच्याकडे दिली आहे.